आज आपण बनवतोय तुरीच्या दाण्यांची कचोरी. ही तुरीच्या दाण्यांची कचोरी खुसखुशीत कशी होईल ते लगेच बघू. अगदी हलवाई स्टाईल ही बनायलाच पाहिजे. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर प्लीज अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला लगेच बघू हलवाई स्टाईल तुरीच्या दाण्यांची कचोरी घरीच बनवू. तर let's go. तर ह्या आहेत तुरीच्या शेंगा. ह्या तुरीच्या शेंगा आल्या म्हणजे यांचं वेगवेगळं असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपण बनवतो आणि आमच्या गावाकडे तर आम्ही आवर्जून याची कचोरी बनवतो. ही कचोरी खाण्यासाठी एवढी स्वादिष्ट लागते. आणि आता आपण इथे काय करत आहे की ह्या शेंगा ज्या आहेत ना त्यांना निवडून घेतलं आणि नंतर त्यांना सोलून घ्यायचं आहे शेंगांना. हे बघा किती छान असे सुंदर असे दाणे निघत आहे त्याच्यातून. तर आपण तर याची भाजी आधीसुद्धा व्हिडिओमध्ये बघितली आहे, रेसिपीमध्ये छान अशी. आता आपण बघणार आहोत कचोरी. ही कचोरी खाण्यासाठी अगदी एकदम उत्तम आणि स्वादिष्ट लागते. आता आपण सर्व दाणे असे सोलून घेतले मस्तपैकी. किती सुंदर दाणे दिसत आहेत मस्तपैकी. आणि तवा छान तापलेला आहे आणि तव्यावरती आपण टाकलेला आहे हे तुरीचे दाणे. तुरीचे दाणे छान असे भाजले गेलेले आहेत. थोडं त्याच्यावर तेल टाकू म्हणजे ते असे खमंग असे छान भाजले जातील खरपूस असे या प्रकारे आणि आतून सुद्धा ते छान असे भाजले जातात मग. आणि आता बघू आपण याची कचोरी इतकी छान बनते ना, तर चला लगेच बनवू. तर चला मस्तपैकी आता आपण कचोरीचा मसाला तयार करून घेऊ. तर इथे घेतलेला आहे अद्रक, लसूण आणि आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहे मिरच्या. मी इथे 6 ते 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत मस्तपैकी. आता या मिरच्यांना अद्रक आणि लसूण मी इथे बारीक असं वाटून घेते. आणि हे बघा आपण जे दाणे भाजलेले होते ना ते दाणे आता मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर असे वाटून घेतले मी, पण याच्यात पाणी अजिबात टाकलेले नाही आहे, कोरडेच वाटलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपण घेतले, एक कढई गरम झालेली आहे मस्तपैकी आणि कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. आपल्या आवडीनुसार तेल घ्यायचं आहे. इथे मी साधारण 3-3.5 पळ्या तरी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर थोडं आपल्याला इथे शोप घ्यायची आहे, ती शोप टाकून घेऊ आपण. आणि याच्यामध्ये जर आपल्याला आवडत असेल तर थोडे धनेसुद्धा आपण टाकू शकतो. तर आणि आता हे आहे अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाची ही जी पेस्ट आहे आपण आधी केलेली होती ती, तर ती टाकून घेऊ. आणि हा मसाला आपल्याला छानपैकी मस्त असा भाजायचा आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता इतकी साधी सोपी ही पद्धत आहे कचोरी बनवण्याची. आणि आपण नेहमीची कचोरी तर खातोच, पण ही काही अशी आगळी वेगळी एकदम छान अशी ही कचोरी आहे. तुम्ही जर ही कचोरी एकदा बनवली तर तुम्ही परत परत बनवाल. आणि आता हे जे आपण जाडसर असे ते दाणे केलेले आहे तुरीचे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे, ते टाकायचे आहे आपल्याला कढईमध्ये आणि त्यांना पण छान असे भाजून घ्यायचे आहे. आणि आता इथे टाकायचं आहे आपल्याला 2 ते 3 पळ्या ते बेसन पीठ आहे, ते बेसन पीठ टाकायचं. मस्तपैकी छान असं त्यालासुद्धा भाजून घ्यायचं दाण्यांसोबत, मस्त असा खरपूस असा भाजून घ्यायचा, छान असा सुगंधसुद्धा येत आहे. आणि आता नंतर हे सर्व असं भाजलेला गेलेला आहे आणि नंतर चवीनुसार इथे आपण टाकूया मीठ. मीठ टाकल्यानंतर टाकायचे आहे आपल्याला रंग येईल अशी हळद टाकायची आहे, त्यांना आपण मिक्स करून घेऊ. तर जवळपास कचोरीचा मसाला आपला तयार आहे. आणि आता इथे टाकूया माझ्या आवडतीची ही कोथिंबीर. तर हा आपला झालेला आहे, आपल्या कचोरीमध्ये भरण्यासाठी हे सारण तयार झालेलं आहे तुरीच्या दाण्यांचं. तर तयार आहे आपलं सारण कचोरीसाठी. कचोरीमध्ये भरण्याचे सारण तर तयारच आहे. आता भाग 2 मध्ये बघायचे आहे की ही कचोरी झटपट आपण कशी बनवली आहे. तर भाग 2 हा बघायला विसरू नका.